रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण केलेले आहेत मस्त असे अगदी हेल्दी आणि वजन कमी करण्यासाठी आणि सर्व काही एक जरी लाडू खाल्ला ना आपण तर त्यामध्ये सर्व काही मिळणार आहे आणि साधे सोपे सहजासहजी घरात होतील अशा पद्धतीचे हे लाडू आहेत. बनवायलाही साधे सोपे आहेत आणि ज्यांना बघा शुगर आहे ना त्यांच्यासाठी देखील हे अगदी पौष्टिक असे लाडू आहेत. चला तर आपण इथे आता सुरुवात करूया. तिथे मी खसखस घेतलेली आहे. हे आहे आपलं चिया सीड, हे आहे तीळ, बदाम घेतलेला आहे एक वाटी, खजूर देखील एक वाटी घेतलेली आहे, विलायची आणि विलायची बडीसोप घेतलेली आहे, डिंक घेतलेला आहे, गूळ देखील घेतलेला आहे आणि इथे जरासं खोबरं देखील कट करून घेतलेलं आहे मी. आणि हे आहे आपलं मखाना, मखाना देखील एक मोठी प्लेट भरून मी घेतलेला आहे. आता प्रथम ना हे जे आळीव देखील आपण घेतलेलं होतं, हे जे सर्व जिन्नस आपण घेतलेले आहेत ते मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आळीव बघा मी अगदी अर्धी वाटी घेतलेला आहे. आळीव ना जसजसं तुम्ही भाजत जाल तसं तसं त्याचा कडवटपणा वाढतो, म्हणून ना आळीवची खीर करताना नेहमी कच्चा आळीव दूध उकळून घ्यायचा आणि त्यामध्ये कच्चा आळीव टाकून त्याची खीर बनवायची. जर तुम्ही भाजून आळीवची खीर केली तर ते खूप कडवट लागते. आळीवमध्ये खूप प्रमाणात कॅल्शिअम असतं, त्यामुळे आळीव खाणं हे बघा खूप फायदेशीर असतं. आता आळीव मी भाजून साईडला ठेवलेला आहे, मस्त असं ते भाजून घेतलं, साईडला ठेवलं आणि नंतर एक वाटी चिया सीड घेतलेले आहे, ते देखील बघा भाजून घेते. चिया सीड जेव्हा आपण गरम कढईमध्ये टाकतो ना तेव्हा ते थोडेसे असे बघा चिटकले जातात, म्हणजे असं पाणी लागल्यानंतर कसं चिटकतं तसं, परंतु घाबरायचं नाही, जसजसं ते भाजत जातील तसतसे अगदी ते सुट्टं सुट्टं आणि सॉफ्ट असं होत जातं. हे आहे तीळ. तीळ देखील बघा मी व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. तीळ देखील अर्धी वाटी घेतलेली आहे. तिळामध्ये बघा बऱ्यापैकी जास्त हीट असते, परंतु खूप असे पौष्टिक असतात, त्यामुळे तिळाचा देखील मी इथे वापर केलेला आहे. सर्व जे आपण घेतलेलं आहे ते अगदी पौष्टिक आहे, म्हणून इथे सर्व आपण जिन्नस जे घेतलेले आहेत सीड्स, थोडक्यात हे ना फक्त सीड्स लाडू आहेत. बदाम देखील मी भाजून घेतलेले आहे. बदाम तुम्ही कच्चा जरी टाकला ना तरी चालेल, परंतु बघा थोडासा पावसाळा सुरू झालेला आहे. हे लाडू जर बनवले ना आपण तर एक महिना आरामात टिकतात, त्यामुळे थोडेसे मी गरम करून घेतले जेणेकरून एक महिना जरी लाडू राहिले तर ते खराब होणार नाही. मेथ्या अगदी एक तीन ते चार चार चमचे घेतलेले आहेत. मेथ्या बघा चवीला कडवट असतात आणि त्यामध्ये खूप प्रमाणात हीट असते. अजून वातावरणामध्ये बघा पाहिजे तेवढा गारवा आलेला नाही, थोडंसं पाऊस पडतोय तरीही गरमी आहे, म्हणून मेथीचा मी इथे फार कमी वापर केलेला आहे. आणि त्याचबरोबर त्या कडवट देखील असतात, जास्त घातल्या तर बघा लाडू खूप कडवट लागतात, मुलं खायला मागत नाहीत. खसखस देखील एक चार चमचेच मी वापरत आहे.
ती देखील बघा मस्त अशी भाजून घ्यायची आहे. प्रत्येक जे घटक घेतलेला आहे त्यामध्ये खूप प्रमाणात बघा प्रोटीन, कॅल्शिअम, तुम्हाला जे मल्टीव्हिटॅमिन असेल, तुमचं बी ट्वेल्व असेल, सर्व काही आपल्याला या लाडूमधून मिळणार आहे. तुमचं जर हिमोग्लोबिन कमी असेल ना तर ते देखील वाढणार आहे, कारण आपण इथे आपण खजूरचा देखील वापर केलेला आहे. मस्त अशी खसखस भाजली आणि ती देखील साईडला मी काढून ठेवलेली आहे. इथे बघा खसखस घातल्यामुळे ना लाडूला मस्त अशी चव येते. जे बडीसोप आणि विलायची घेतली होती ते देखील बघा जरासं मी हलकंसं भाजून घेणार आहे. बडीसोप भाजल्यानंतर त्याची मस्त अशी चव येते, म्हणून कुठल्याही पदार्थामध्ये आपण रेसिपी करताना बडीसोप ही भाजूनच घालतो. मस्त अशी बडीसोप देखील मी भाजून घेते. प्रत्येक पदार्थ बनवताना बघा बडीसोप जर भाजून घातली ना तर त्याची वेगळीच चव लागते. आता इथे सग सर्व जे जिन्नस घेतलेले होते मी ते मस्त असे भाजून घेतलेले आहेत. हे आपले आहेत मखाना. मखाना बघा आता व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. इथे बघा सर्व बाजूने व्यवस्थित असा हलका हलका भाजून घ्यायचा. भाजल्यामुळे काय होतं तर थोडासा बघा आता पावसामुळे ना तो असा थोडासा सॉफ्ट सॉफ्ट नरम पडलेला असतो, तो असा कडक होण्यासाठी जरासा हलकासा भाजून घ्यायचा, जेणेकरून तो कडक होतो आणि पटकन मिक्सरमध्ये बारीक देखील होतो. बघा मंद आचेवर हा भाजून घ्यायचा आहे. थोडासा जरी त्याला जास्त गरमी लागली ना तर तो पटकन करपला जातो. आपले जसे चिरमुरे असतात ना त्याच पद्धतीचा हा अतिशय हलका असतो, परंतु यामध्ये ना खूप प्रमाणात प्रो प्रोटीन असतं, त्यामुळे ना मखाना खाणं हे बघा खूप आवश्यक आहे. याची खीर देखील खूप छान लागते. यामागेही मी मखाण्याची खीर कशी बनवायची याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो नक्की पहा. आता राहिलेलं आहे आपलं खोबरं. खोबरं देखील बघा अगदी ताज्या ताज्या नारळाचं मी काढलेलं होतं, त्यामुळे अतिशय गोड असं आहे. त्यामुळे इथे मी गुळाचं प्रमाण देखील कमी घेतलेलं आहे. आणि खजूर टाकल्यामुळे ना तुम्ही या एक वाटीऐवजी दोन वाटी जर खजूर टाकले तर गुळाची देखील गरज नाही. आता मस्त असं हलक्या हलकं हलकं असं आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. गॅस बघा आपण सिम केलेला आहे, म्हणजे मंद आचेवर मस्त असं खरपूस होईपर्यंत आपण खोबरं भाजून घेणार आहोत. अगदी करपून देखील द्यायचं नाही आणि कच्चं देखील ठेवायचं नाही. इथे बघा लालसर थोडासा रंग आलेला आहे, एवढं मी खोबरं सर्व भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजल्यानंतर ना मी ती कढई गरम तशीच साईडला ठेवली, कारण गरम कढईमध्ये जास्त वेळ खोबरं राहिलं ना तर मस्त असं ते क्रंची क्रंची होतं. तर दुसरी एक कढई घेतलेली आहे मी आणि त्यामध्ये एक साधारण एक वाटी तूप टाकलेलं आहे. इथे बघा मध्ये मध्ये खोबरं हलवून घ्यायचं, जेणेकरून सर्व जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते मस्त असे कडक होतील.
तर तूप टाकून घेतलं आणि जो आपण डिंक घेतलेला होता तो त्यामध्ये व्यवस्थित असा तळून घ्यायचा. जेवढा तुम्ही व्यवस्थित मंद आचेवर डिंक तळून घ्याल ना तेवढा तो पटकन मिक्सरमध्ये बारीक होतो. इथे बघा मस्त असा मी एक साधारण अर्धी वाटी डिंक घेतला होता, तो मस्त असा तळून घेतलेला आहे. तुम्ही म्हणजे बघा डिलिव्हरीमध्ये देखील तुम्ही हे लाडू खाता आणि एरवी देखील बघा जे व्हेजिटेरियन आहेत ना ते म्हणतात बघा बऱ्याचदा की आम्ही काय व्हेजिटेरियन आहे, म्हणजे आम्ही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे अशा लोकांना हे मस्त अशी आयडिया आहे. हे लाडू खाल्लं ना तर मस्त असं तुम्हाला सर्व काही त्यामध्ये मिळून जाणार आहे. आता त्याच तुपामध्ये ना मी एक वाटी जी खजूर बिया काढून घेतलेली होती ती टाकून घेतली आणि मस्त अशी ती तळून घ्यायची आहे. इथे बघा मी मधून मधून खोबरं जे आहे ते हलवून घेते, जेणेकरून मिक्सरमध्ये टाकलं ना ते क्रंची झालं तर ते पटकन बारीक होतं. इथे बघा आपली जी खजूर आहे ती मस्त अशी मंद आचेवर मस्त अशी तळून घ्यायची. सर्व आपलं भाजून झालेलं आहे, डिंक तळून घेतलेला आहे, खजूर देखील तळून घेतलेले आहे. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु मेथ्या फक्त मेथ्या आणि अळीव त्याचं प्रमाण सर्व जे सीड्स घेतलेले आहेत त्यापेक्षा कमी घ्यायचं, कारण यामध्ये थोडासा कडवटपणा असतो आणि हीट देखील असते. तर प्रथम ना मी विलायची आणि बडीसोप बऱ्यापैकी बारीक करून घेतली आणि जराशाच मेथ्या होत्या त्या देखील त्यामध्येच टाकून घेतल्या आणि ते व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डिंक टाकला आणि नंतर जे आपलं अळीव असेल, चिया सीड असतील, बदाम सर्व काही मी बारीक केलेलं आहे. इथं जर तुम्हाला सर्व वस्तू मी गोष्टी जशा कशा बारीक केल्या हे दाखवत बसले ना तर खूप मोठा व्हिडिओ होईल, म्हणून इथे मी सर्व असं बघा इथे सर्व बारीक करून घेतलं आणि ते मिक्स करून घेतलं. आता मिक्स केल्यानंतर बघा त्यामध्ये मी खजूर टाकलेली आहे. खजूर तुम्ही स्पेशल अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करू शकत नाही, कारण ती पूर्णपणे मिक्सरच्याच भांड्याला चिटकून जाते, फक्त त्याचा असा राडा राडा फक्त पसारा होतो. म्हणून खजूर मी जे मिश्रण केलेलं होतं त्यामध्ये नंतर लास्टला टाकलेले आहे आणि आता ती व्यवस्थित असं हलवून घ्यायची, जेणेकरून ती खजूर मिक्सरमध्ये टाकल्यानंतर ती पटकन व्यवस्थित बारीक देखील होईल आणि असं चिकटली देखील जाणार नाही मिक्सरच्या भांड्याला. कढईला बघा जरासं तूप लागलेलं होतं ते देखील मी व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे.
अतिशय पौष्टिक असे लाडू आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवड आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते बघा सर्व खजूर मी टाकून घेतली. आता ते मिक्स करून घ्यायचं आहे. खजूर ना तळल्यामुळे ती मस्त अशी मऊ पडलेली असते, त्यामुळे ते बघा हाताने जरी आपण अशी दाबली ना तर ती सॉफ्ट झालेली असते. परंतु सॉफ्ट जरी झाली ना तरी ती तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली ना तर ते पूर्णपणे मिक्सरच्याच भांड्याला चिटकून जाते, फक्त म्हणजे राडाच होतो त्याचा. आता इथे बघा मस्त अशी थंड झालेली आहे खजूर. आता मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं ते मिक्स करून घेते, जेणेकरून प्रत्येक भांड्यामध्ये खजूर देखील जराशी जाईल आणि ते मिश्रण देखील जाईल, म्हणजे त्याचा जास्त असा काही गोंधळ होणार नाही. आता बघा इथे मी एक वाटी खजूर वापरलेले आहे. जर तुम्ही शुगरचे पेशंट असाल किंवा ज्यांना बघा काही जण बघा गूळ साखर असं काहीही खात नाही, त्यांनी एक वाटीऐवजी दोन वाटी खजूर टाकली ना तर इथे तुम्हाला गूळ देखील टाकावं लागणार नाही. ते बघा सॉफ्ट अशी खजूर झालेली आहे, मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता तुम्हाला हे मी मिश्रण एवढा वेळ का दाखवते तर बघा म्हणजे अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे मिश्रण पटकन बारीक होतं आणि खजूर मऊ झाल्यामुळे ना ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून काय होतं तर ती मिक्सरच्या भांड्याला चिटकली जात नाही. ते व्यवस्थित असं मी हाताने मिक्स करून घेतलेलं होतं, त्यामुळे आता जेव्हा तुम्ही बारीक कराल ना तेव्हा जास्त अशी काही अडचण येणार नाहीत. आता त्यामध्ये मी एक वाटी गूळ टाकून घेतला आणि तो देखील आता व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून तुम्ही अगदी सहजासहजी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मिश्रण टाकलं तर ते पटकन मिक्स होऊन जाईल आणि जास्त असं काही अब त्रासदायक होणार नाही. बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे सर्व मिश्रण मी टाकून घेते आणि ते पटकन असं बारीक करून घेते. इथे बघा ऑलरेडी आपण सर्व ज्या बिया आहेत, सीड्स आहेत ते बारीक करून घेतलेले होते. फक्त राहता राहिला गूळ आणि खजूर ते एक एकजीव होण्यासाठी आपण इथे हे मिश्रण करत आहोत. आता इथे काय होतं ना, मखाना टाकल्यामुळे ना बऱ्याचदा लाडू बांधायला थोडासा बघा त्रास होतो, कारण ना मखाण्यामध्ये बिलकुलही मॉइश्चर नसतं आणि त्यामुळे थोडासा त्याला ड्रायनेस येतो, कोरडेपणा असा येतो, त्याच्यामुळे ना लाडू बांधायला थोडा त्रास होतो. म्हणून जेव्हा आपण मिश्रण बारीक करतो तेव्हा अगदी व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत मिश्रण बारीक करून घ्यायचं, त्यामुळे लाडू पटकन बांधता येतात.
इथे बघा मी सर्व मिश्रण मिक्सरमध्ये घालून व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. तरीही त्याला पाहिजे तेवढा असा मॉइश्चर नाही. तुम्ही जरी तूप टाकलं ना तरीही त्याचे लाडू बांधायला थोडासा त्रासच होतो. जर तुम्हाला मखाना टाकायचा नसेल ना तरीही तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. मखाना नाही टाकला तर लाडू बघा आरामात अगदी सहजासहजी बांधता येतात. मखाना टाकल्यानंतर लाडू बांधायला थोडा त्रास होतो. इथे बघा तुम्हाला लाडू मी बांधून दाखवते. मस्त असे लाडू दिसायलाही सुंदर आहेत. अगदी चॉकलेटचे लाडू स चॉकलेटचे लाडू असल्यासारखे वाटत आहेत आणि चवीला अप्रतिम आहेत आणि तसेच खूप असे पौष्टिक देखील आहेत. याच्यातला बघा एखादा जरी लाडू आपण सकाळी खाल्ला ना तर नाश्त्याची देखील आपल्याला गरज नाही. अशा पद्धतीने बघा मी एक इथे सर्व लाडू बांधून तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास खूप व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.